क्लास कसा वाटला ते सांगा. <chuckles> मी जसं शिकवलं तसं समजलं का तुम्हाला?
म्हणजे आधी वाटत होतं येतंय का नाही काय माहीत असं वाटत होतं.
हां.
पण तुम्ही इतकं डिटेलमध्ये शिकवलं ना ते. पहिली नथ केली तेव्हा वाटलं हां, मग येतंय आपल्याला.
हं.
आणि जिथं आमची चूक झाली ना, तिथं तुम्ही एकदम असं एक्सप्लेन करून सांगितलं, की तुमची वायर इथून तुम्ही घातलाय, तिकडून बाहेर काढलाय.
हं.
त्यामुळे ते एकदम आता डोक्यात फिट झाले आणि आता माझी फुलं परफेक्ट यायला लागलीत. त्यामुळे आता मला तर खूप छान वाटतं.
हां ना? आता तुम्हाला कळत असेल पहिल्या फुलात आणि जे नंतर बनवले त्याच्यात काय डिफरन्स आहे ते.
हो, हो. ते तुम्ही किती छान सांगितलं ते. त्यामुळे ते डोक्यातच बसले आता.
हं.
हां, इथून काढायचे, इथून घालायचे. त्यामुळे ते डोक्यात फिटच झाले.
<chuckles> ओके.
छान वाटतं.
प्रॅक्टिस करा, व्यवस्थित फिनिशिंग येईल आणि फिनिशिंग आल्यानंतर कसं प्रॉडक्ट पाहिल्यानंतर आपल्याला असं भारी वाटतं ना, असं छान वाटतं.
हं. हो.
नाहीतर उगीचच ते त्याला इकडून फुल हलतंय, तिकडून हे होतंय.
हं.
ते असं पाहिल्यानंतर तेवढं सॅटिस्फॅक्शन भेटत नाही ना, की आपण केलंय नाही का असं.
हो, हो. हो, हो.
आणि ते घातल्यानंतर तर अजून भारी वाटतं.
हो, हो.
म्हणून म्हटलं एक सेट पूर्ण तयार करा आणि स्वतः वेअर करा.
हो, हो.
तेव्हा अजून तुम्हाला छान वाटेल, की आपण काहीतरी नवीन शिकलो याचं.
हं. हो, हो.
हं, हं. अजून बाकीचे?
मला पण सुरुवातीला असं वाटलं होतं, की मला जमणारच नाही. ॲट लीस्ट फर्स्ट दिवस झाला ना, म्हणजे मला शेपच जमला नाही.
हं.
तर मला कळलं, मला असं वाटायचं की आता मला पुढे येणारच नाही, येणारच नाही म्हणून.
हं. हं.
आणि माझा मुलगा पण म्हणायचा, "आई तुला नाही येणार बघ, तुझं एज किती झालंय आता, तुला नाही होणार, तुझी ग्रास्पिंग कॅपॅसिटी कमी झाली आता तुझी.
हं.
42-43 कोण नाही आता स्टुडंट होत माहिती का तुला?" तर नंतर मग मी करत राहिले आणि एक दिवस ते तुम्ही मला पुढे सांगितले होते ना ते करायला, म्हणजे पहिल्या दिवशी, तर मी 1 वाजल्यापर्यंत केले.
हं. हां. हां.
पण ते थोडेसे सैल-सैल आले होते.
हां.
तर म्हणे, "आई तू करतीये बघ आता टीचर बघ तुला उद्या काय म्हणतील, तुझे नक्की डाउट्स काहीतरी काढणारच ही चूक म्हणून."
हां.
आणि मग मी परत केले, मला ते जमायला लागले. म्हणजे आणखी इंटरेस्ट वाढायला लागला माझा त्याच्यामध्ये.
ओके. <chuckles> म्हणजे जसं फिनिशिंग आली तसं हं.
तुला सुरुवातीला मला डाउट होता, की खरंच ॲज अ एज आपली ग्रास्पिंग कॅपॅसिटी ऑफ कोर्स कमी होत जाते ना, नवीन कुठली गोष्ट.
नाही, असं काही नाहीये, असं काही नाहीये. हातामध्ये कला असतील तर येतं ते आणि प्रॅक्टिस केली तर येतं.
हां. आणि हां, आणि ते सांगत की जसं तुम्ही सांगत गेलं तसं-तसं केलं तर ते खरंच ऑफकोर्स येतं ते खूप छान येतं त्याचं फिनिशिंग वगैरे.
हं. हं. हां ना.
जर बेस असेल तर होतं पुढं व्यवस्थित.
नाही, ती आजची मी तुमची 3 फुलं अटॅच केलेली पाहिली ना, तर तेव्हाच मला कळलं, की ह्यांच्या आधीची फुलं आणि ही जे त्यांनी 3 फुलं जी अटॅच केलेत ती, त्याच्यात खूप डिफरन्स मला दिसला.
हो.
त्याच्यामुळे मी काय म्हटलं नाही. मी म्हटलं ओके ठीक आहे. <chuckles>
आणि म्हणजे मी पहिल्यापासून कशी एक पाठी नाहीये. कुठलीही गोष्ट मला दोनदा-तीनदा केल्याशिवाय कळत नाही. एकदा केल्यावर मला लगेच नाही कळत ते. पहिल्यापासूनच लहानपणीपासूनच आहे म्हणजे माझं ते.
हं.
तर दोनदा-तीनदा जेव्हा मी करेल ना, तेव्हा मला ते कळतं.
ओके. अजून प्रॅक्टिस करा मग.
हो. <chuckles> पण तुमची टीचिंग खूप छान आहे.
<chuckles>
म्हणजे पेशन्स ठेवून एक गोष्ट कितीही वेळा विचारा, तुम्ही छान सांगता पेशन्स ठेवून.
नाही, थोडंसं कधी-कधी होतं. हाय पिच होतो. पण तो तसं पण करावं लागतं कारण की मला जे एक्सेप्ट असतं ना, ते भेटत नाही तोपर्यंत मला असं वाटतं, की तसं भेटलं पाहिजे मला.
हां, टीचरकडनं नेहमी स्टुडंटकडनं जास्त अपेक्षा असतात, की माझ्यापेक्षा स्टुडंटनी ॲट लीस्ट जास्त करावं म्हणून.
<chuckles> हां. हां, तसे तरी आले पाहिजेत ना, तर म्हणजे असं वाटतं, की हां बाबा आपण व्यवस्थित आपल्याला जे येतंय ते दिलेलं हे सॅटिस्फॅक्शन भेटतं मग. हं.
हो.
बाकी?
नाही, छान मेथड.
<chuckles> बाकीचे अजून?
कसा वाटला स्नेहलताई, कसा वाटला?
नाही, नाही मॅडम, खूप छान. मी तुम्हाला फोनवर पण विचारलं, मॅडम जमेल ना मला हे ऑनलाईन सगळं करायला? तुम्ही बोलला नाही नाही जमेल म्हणून. आणि ह्या मॅडम बोलल्या आपण 40, 42 काय नाही, आपण अजून तरुण आहोत मॅडम, सगळं जमणार आपल्याला.
अरे वाह!
<laughs>
हेच इन्स्पिरेशन पाहिजे उलट.
हो. मी जेव्हा तुम्ही मला मुलगा बाजूला बसलेला असतो, जेव्हा क्लास चालू असतो, तो नेहमी बोलतो, सगळ्या आई तुलाच ओरडतात, मॅडम तुला ओरडतात, तुझं अजून बरोबर येत नाहीये.
हं. हं.
मग ज्या दिवशी तो नव्हता तेव्हा तुम्ही बोललात मॅडम तुमचं सगळं बरोबर आहे.
हां.
तेव्हा मी जाऊन त्याला पहिले सांगितलं, बघ आज तू ऐकलं नाही, मला मॅडमने सांगितलं की बरोबर आहे बघ सगळं आज. <chuckles> तो खुश झाला. माझ्यापेक्षा ते खुश आहेत, नवरा आणि मुलगा. अरे आई तू एवढं बनवलंस?
<laughs> अरे वाह! <laughs> भारी आहे ना उलट.
हो. मला ते तुझी फुलं बनवायची आहेत, आई तुझी फुलं बनवायची आहेत.
प्रॅक्टिस.
आता गणपतीची तयारी म्हणून मी आज बाजारात गेलेली, सगळं घेऊन आली. आधी तू एक तरी फुल बनव बसून, क्लास चालू व्हायचे 15 मिनिटं बनव, बनव करून त्याने बनवायला लावलं पहिलं मला. <chuckles> मागे <unintelligible> त्यामुळे ते होणार.
अरे वाह! सपोर्टिंग आहे किती छान ना. <chuckles> भारी आहे.
<chuckles>
प्रॅक्टिस करा, फक्त प्रॅक्टिस करा.
हो, हो.
<chuckles> बाकी हां, स्वातीताई तुमचे डाउट सगळे क्लिअर झाले का? कसा वाटला क्लास?
हो ताई, माझे डाऊट क्लिअर झाले आणि क्लासही खूप छान होता.
ओके. सगळं समजलं व्यवस्थित?
हो, समजलं आणि जेही डाऊट होते ते परत विचारले तरी तुम्ही क्लिअर केले.
<laughs> ओके. आता छान-छान प्रॉडक्ट बनवा.
हो हो.
ओके. आणि मला फोटो पाठवा. ठीक आहे? ओके. अजून?
छान शिकवलं. Thank you.
<laughs> आरती ताईंचं एकदम शॉर्ट अँड स्वीट. <chuckles> छान शिकवलं. Thank you. <chuckles> नाही, छान बनवलं. तुमच्या प्रॉडक्टला पण फिनिशिंग चांगली होती. म्हणजे तुम्हाला जास्त वेळा नाही सांगावं लागलं आरती ताईंना. <chuckles> व्यवस्थित बनवलं. <chuckles>
हा, मी पण अहो पहिल्यांदाच असं काहीतरी ऑनलाईन करायची हिंमत केली होती पहिल्यांदाच.
<chuckles> ओके. ऑनलाईन क्लास नव्हता केला ना अजून?
ऑनलाईन आहे म्हणजे काय, ऑनलाईन नव्हतं असं काय केलं कधी.
हां, हां, हां. नाही हां, वाटतं आधी की ऑनलाईन करतोय, एवढ्या नाजूक गोष्टी आहेत, त्या कळतील, दिसेल व्यवस्थित किंवा समजतील, हे प्रश्न असतात सगळ्यांचे.
क्लास वगैरे.
<chuckles> नाही, पण येतं, समजतं आणि तुम्ही प्रॅक्टिस केली तर अजून नाही का छान प्रॉडक्ट बनवताय.
हा.
पण तुम्ही आता फर्स्ट टाईम जे बनवलेत ना, ते पण छान आहेत. जे की तुमचं फर्स्ट प्रॉडक्ट आहे. ह्याच्याने अजून 2 बनवले ना, तरी अजून खूप फरक वाटेल तुम्हाला. काय म्हणताय?
तोंडात घालू नको ना तार असं बोलताय ना?
<chuckles> नाही, तोंडात नको घालू असं नाही बोलत आहे. क्लास कसा वाटला हे विचारतीये.
क्लास एकदम छान वाटला. मी YouTubeवरती व्हिडिओज बघून अगोदर करत होते प्रॅक्टिस, पण मला तेवढी फिनिशिंग नव्हती जमत. मग मी ठरवलं नाही मी.
म्यूट केलंय तुम्ही. अनम्यूट करा. हां.
आता?
हां, आता येतोय.
हां, मी म्हणत होते, की मी YouTubeवरती बघून असतात, YouTubeवर असतात ना असे छोटे व्हिडिओ, तर ते बघून मी कधी स्टार्ट केलं होतं बनवायला, पण मला तेवढी फिनिशिंग नव्हती जमत.
हां.
मी तुमचे रील्स वगैरे बघितले ना, मला वाटलं की नाही आपण आहे ना व्यवस्थित कोर्सच करायला हवा, म्हणून मग मी म्हटलं की करायचा.
ओके.
आणि मग नंतर मला वाटलेलं की ऑनलाईन, मला वाटलं की नाही जमायचं, पण ते खूपच एका दिवसामध्ये जास्त बंबार्डिंग होईल ना, म्हणून म्हटलं नको, ऑनलाईनच करावं.
हं.
पण मला शंका होती ऑनलाईन कळेल की नाही, पण छान कळलं मला. आणि आता माझ्या प्रोडक्टमध्ये पण मी जे बनवते ना, पहिल्यापेक्षा बरीचशी फिनिशिंग आल्यासारखी वाटते. मी रोज जे बनवतो ना आपण, माझ्या मिस्टरांना दाखवते, बनवलेलं, अरे वाह किती छान बनवलं तू.
हां. <chuckles> अरे वाह!
असे म्हणतात. <chuckles>
नाही, हे ऐकल्यानंतर अजून छान वाटतं आपल्याला ना, की काही बनवलं.
ना अजून. हां.
तर नवीन. <chuckles> नाही, प्रॅक्टिस करा, अजून छान येईल नाही का?
हं.
जे कसं होतं, YouTubeवरती बघून आपण थोडंफार करू शकतो, पण फिनिशिंग तशी नाही येत नाही का? जसं आपल्याला हवं ना, तसं नाही येत. त्यात मटेरियलच्या बाबतीत एवढं काही नॉलेज नसतं आणि काही नाही का कसं बनवायचं काय, काही नथमध्ये काही हे नसतं. त्याच्यामुळे. पायल ताई?
छान वाटला मॅडम क्लास.
<chuckles>
<laughs> ऑनलाईन जमन का नाही वाटत होतं, पण छान जमतंय.
ओके.
आणि जिथं चुकल तिथं तुम्ही व्यवस्थित समजून पण सांगितलं.
ओके. फक्त आता थोडी प्रॅक्टिस करा. ते जे सामान हे राहिलंय, तर ते ते हे करून कव्हर करून घ्या.
हो हो, चालेल.
ठीक आहे. आणि काय वाटलं तर मग बनवताना मला फोन करा. ठीक आहे? छान केलं पण तुमच्या पण प्रॉडक्टची फिनिशिंग येत होती चांगली.
हो हो. माझ्या का?
हां, फक्त थोड्या-थोड्या ज्या आहे ना, छोट्या-छोट्या चुका होत होत्या फक्त. वायरच्या इकडून-तिकडून असं थोडं-थोडं होत होतं. बाकी फिनिशिंग येत होती.
प्रॅक्टिस केल्या होईना. <laughs>
हां, प्रॅक्टिस केल्यावरती येईल.
हं.
ओके. मयुरी ताई.
हो ताई. काही जमत नाही.
हां. काय?
आज जरा असं तसंच चाललंय.
ओके. का बरं?
क्लास चांगला वाटला मला. आधी भीती वाटत होती की जमेल नाही जमेल, पण थोडंसं फर्स्ट डे असं वाटत होतं माझ्याशी नाही होणार.
हं.
<laughs> लूप बनवताना मी घाबरून गेली होती, पण थोडंसं तुम्ही कॉन्फिडन्स घेतला.
ओके. हां, पहिल्या लूपसाठी तुम्हाला खूप वेळ लागला. ओके. हां, त्यानंतर आलं.
हां.
हां, त्यानंतर आलं.
मग त्यानंतर तुम्ही थोडंसं कॉन्फिडन्स दिला की नाही होऊन जाईल, तर मग मला थोडंसं वाटलं आतून की नाही हा करू शकते. <laughs> नाही तर असं वाटलं होतं की तो सोडून द्यावं, नाही होऊ शकणार.
<chuckles> नाही.
पण मग ठीक आहे, होऊन घेऊन गेलं आता थोडं-थोडं.
हं. नाही, सोडून नाही द्यायचं.
आता थोडं.
हं.
हं.
हां, सोडणार तर नाही.
आणि तुमचं कसं आता तुम्ही जॉब करत-करत करताय ना, तर थोडंसं कधी होतं माइंड डिस्टर्ब होतं आणि त्याच्यामुळे आपण जे करतोय ते उलट तुम्ही ॲडजस्टमेंट केलं हेच किती मोठं आहे उलट.
हो. हो. <chuckles> हो, हो. ते आता मी सगळे बनवून तुम्हाला फोटो पाठवते हळू-हळू, एक-एक, एक-एक.
हां. हो, फोटो मला नक्की पाठवा. कारण की कसं होतं आता तुम्ही जॉब करत-करत करताय ना, त्याच्यामुळे मी पण समजू शकते.
हो. हो.
आपण सिंगल असं बसल्यानंतर कॉन्सन्ट्रेशन कसं लागतं आणि आपल्या आजूबाजूला आवाज असेल, तर आपलं कॉन्सन्ट्रेशन कसं लागतं.
हां. हो. हं, होय, बरोबर.
याच्यात डिफरन्स आहे.
हो, आता सणवारी आले तर थोडंसं अजून थोडं डिले होत चाललंय.
त्याच्यामुळे. <chuckles>
कारण की सगळं मॅनेज करणं आणि लहान मुलगी असणं तर थोडंसं मला डिफिकल्ट होतंय ते मॅनेज करणं, पण I will do that.
नाही ठीक आहे. नाही, नाही होऊन जाईल असं काही नाहीये. जसा वेळ भेटेल तसं करा.
हं, हो.
काही वाटलं तर आणि मला फोन करा.
हो. हो, हो, हो. मी कॉल करते, नक्की कॉल करेन.
<chuckles> राणीताई? राणीताई?
छान वाटलं मॅडम.
<chuckles> प्रॉडक्ट सगळे बनवले का पण तुम्ही? अ?
मी नाही, अर्धेच बनवले, पण मी पाठवते.
ओके, फोटो पाठवताय. ओके, पण नक्की बनवा, नक्की फोटो पाठवा म्हणजे मला काहीतरी खात्री होईल, की हां, तुम्ही बनवले म्हणून असं.
हो. हो.
ओके, ठीक आहे. आणि बाकी काय अडचण आली तर मला कॉल करा.
हो.
ओके. बाकी स्वातीताई?
काही सर्टिफिकेट वगैरे भेटणार आहे का?
आ?
सर्टिफिकेट वगैरे भेटणार आहे का म्हणलं?
हां, मी PDF पाठवेल ना तुम्हाला.
हां, हां.
ताई, स्मिताताई आणि स्वातीताई ह्याच्यात कन्फ्यूज होतंय. <chuckles>
मी
बाळ रडत होतं माझं.
अगं देवाची तिथं पण मिळते ना गं.
हां का? बरं.
खूप छान क्लास होता.
ओके.
खूप छान शिकवलं.
ओके.
माझ्या सासूबाईंना तर लय आवडलं मी बनवलं.
<chuckles> अरे वाह! <chuckles> भारी उलट मग.
हां.
त्यांच्याकडून कौतुक झालं, अजून काय पाहिजे ना? <chuckles>
मग काय.
<chuckles> त्यांना पण बनवून द्या प्रॉडक्ट छान-छान मंगळसूत्र वगैरे हे ते. हं. ओके. छान-छान प्रॉडक्ट बनवा.